नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र मघा आहे. योग धृती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजल्यापासून ते नऊ वाजून एकतीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी अकरा वाजून दोन मिनिटापासून ते बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटापासून ते पाच वाजून सात मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर प्रतियोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तिथे वादविवादाचे प्रसंग ओढवतील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर भावनेच्या आहारी जाऊन कुठल्याही रिस्क घेऊ नका, तो तुम्हाला महागात पडू शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात असणारा मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, परंतु आराम मिळणं थोडंसं कठीण होऊन बसेल. घरातले स्ट्रेस, टेन्शन जास्त प्रमाणात जातील. घरातल्या व्यक्तींवर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, गडबडीचा राहील. छोट्या मोठ्या गोष्टींवरून तुमचे थोडासा तुमचा तोल जाऊ शकेल. या संदर्भात काळजी घ्या. याचप्रमाणे आजच्या दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका, परंतु आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहा.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी ते जे तुमचे स्पेंडिंग असेल, खर्च असेल त्यावर ते नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनावश्यक अतिरिक्त खर्च जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. याचप्रमाणे आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे आणि सप्तमातल्या मंगळाबरोबर आज चंद्र प्रतियोग करणार. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवाद होतील आणि त्याची तीव्रता सुद्धा वाढू शकेल. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. परंतु आज तुमची एनर्जी जबरदस्त दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी स्ट्रेस, टेन्शन थोडंसं जास्त प्रमाणात जाणवेल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते पूर्ण होण्याची शक्यता कमी राहील. चिडचिडेपणा, वादविवादाच्या परिस्थितीमध्ये तुम्ही राहाल. कुठल्याही प्रकारचे छोटे किंवा मोठे निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आर्थिक संदर्भात काही येणे असेल तर ते मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात कमी राहील. याचप्रमाणे मित्र परिवारामध्ये जे महिला वर्ग असेल त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग वगैरे ओढवतील. या संदर्भात थोडी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी भावनेच्या आहारी जाऊन अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा वादविवादाचे प्रसंग उद्भवतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असताना मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल जबरदस्त दिसून येईल. बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण निर्णय मात्र आजच्या दिवशी घेऊ नका. आजचा दिवस हा तुमचा तुम्हाला बऱ्याच प्रमाणात उत्स्फूर्त स्वरूपात जाईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी अचानक डोकं वर काढू शकतील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे सुद्धा काही शारीरिक व्याधी होऊ शकतील. काळजी घ्या, इझी मनीच्या मागे लागू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमच्या आणि तुमच्यामध्ये आणि वैवाहिक जोडीदारामध्ये वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी होऊ शकतात. याचप्रमाणे आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं, छोटे असेल किंवा मोठे, अजिबात आरंभ करू नका. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि आपले हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.